आपल्या इकडं एक इंजिनियर मुलाची नाव नोंदणी झालेली आहे. अं, त्यांच्या संदर्भात आपण माहिती घेऊ. तुमचा कोणता तालुका जिल्हा?
जिल्हा बीड तालुका बीड गाव वानगाव.
बर. आणि शिक्षण काय तुमचं?
शिक्षण बी मेकॅनिकल.
बी मेकॅनिकल आहे. आणि जन्मतारीख?
सहा जून एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव.
बर. आणि जॉब काय मेकॅनिकल मध्ये आहे का आय टी मध्ये आहे?
M N C product base कंपनीमध्ये जॉब आहे आणि पॅकेज बारा लाख आहे.
बारा लाखाचं पॅकेज आहे. M N C product base company आहे. बर. आणि इथं कुठं राहायला तुम्ही?
संभाजीनगरला घर आहे आमचं. आम्ही सत्तावीस वर्षापासून इथे राहतो.
सत्तावीस वर्षापूर्वी संभाजीनगरला. किती भाऊ बहीण?
एक बहीण आहे लग्न झालेले आहे मोठी बहीण आहे.
हं.
बहीण फार्मसी एम फार्मसी झालेलं आहे बी फार्मसी एम फार्मसी.
हं. तिचं लग्न झालेलं आहे.
आणि मी.
बरं बरं. अं, आता ताईचा परिचय घेऊ. ताई मा- गा- माहेर कुठलं? कोणता तालुका जिल्हा?
मी बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातच माहेर.
हा तालुका बीड जिल्हा.
बरं बरं. माहेर आहे तिकडं सासरा तिकडं तर एकाच जिल्ह्यातले बरं.
हो. हम्म.
तुम्ही इथं आता पंचवीस वर्षापासून आहे वाटतं हा?
हो हो पंचवीस वर्ष.
हा आणि कुठं साहेब कुठं नोकरीला?
अं, आता ग्रुज कॉलनीत रा ग्रुज कंपनीत राहायच्या आधी आता रिटायर झाले एक वर्ष झाले.
हा.
हो.
आता तुम्हाला कशी सून पाहिजे?
आम्हाला एवढंच इंजिनियर असं पाहिजे आणि चांगली पाहिजे संस्कृत वगैरे सगळे व्यवस्थित असणार.
हा. हा. जीव लावणार एकुलती एक सून राहील ना तुम्हाला ती?
हा हा एकुलती एक हा.
आणि एकच मुलगा ना तुम्हाला?
एकच मुलगा एकच मुलगी.
हा मग जीव लावणारी पाहिजे.
हम्म. घर सांभाळणार वगैरे.
तुमची काय अपेक्षा सुनाकडनं?
माझ्याकडनं अपेक्षा काही नाही फक्त मुलगी चांगली असावी आणि सर्व्हिस वगैरे करणारी असावी.
चांगलं.
चांगलं अं,
तुम्ही आर्मी रिटायर ना?
मी आर्मी रिटायरमेंट आहे आणि औरंगाबादला स्थायिक आहे. पंचवीस वर्षापासून आम्ही इथंच औरंगाबादला राहतो.
हा.
आमच्या मुलांचे शिक्षण वगैरे सगळे औरंगाबादलाच जन्म वगैरे इथेच औरंगाबादलाच झालेला आहे.
इथंच झालेलं सर.
मूळ गाव वानगाव आहे तालुका जिल्हा बीड. इथं आमच्या वडिलांच्या नावे आठ एकर शेती आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही ती ठोक्याने दिलेली आहे आता वर्षाला ठोका ठरवून वैध शेती ठेवतो.
आपण
तुम्हाला पेन्शन येत असेल ना मग?
मी आर्मी रिटायरमेंटचे मला पस्तीस हजार रुपये पेन्शन आहे.
हम्म.
आणि इथं बी मी आल्यानंतर सर्व्हिस केलेली आहे आणि इथली पण पी ची पेन्शन चार हजार रुपये.
हम्म. बरं दोन पेन्शन आहे तुम्हाला मग चांगलं आहे म्हणजे मुलावर कुठली जबाबदारी नाही.
दोन पेन्शन मुलावर कुठली जबाबदारी नाही आम्ही आमच्या दोघे व्यवस्थित राहतो.
हम्म.
फक्त मुलगा आणि सून ते दोघांची जिंदगी व्यवस्थित राहावा या अपेक्षाची सून असावी.
मग दोघांनी नोकरी करायची आणि दोघांनी तिकडे आनंदित राहायचं तुमच्या पुरतं.
आनंदी राहावा. नोकरी कर अगर एखादी म्हणली नाही मी नोकरी नाही करणार तर ती काही प्रॉब्लेम नाही.
त्याची मर्जी त्याची इच्छा जबरदस्त नाही.
आमच्या जबरदस्ती नाही.
पण पुण्यासारख्या ठिकाणी राहायचं चांगलं सोसायटीमध्ये फ्लॅट घ्यायचा मुलांना चांगल्या शाळेत टाकायचं.
चांगलं शिक्षण घेतलेला त्याचा फायदा घ्यायचा असला तर ती नोकरी करू शकते.
आज पुण्यामध्ये शाळेत टाकायला लागतं दोन लाख तीन लाख फी. आमच्या नातीला कोणत्या शाळेमध्ये टाकलं अडीच लाख रुपये फी म्हणजे ज्युनियर के जीला. आपलं आता आयुष्य पुरवायचं अडीच लाखात दहावीपर्यंत शिक्षण झालेलं. हा पण आता ते काळाला काळानुसार मुलाचे ते शिक्षण ते करावं लागतं. मग त्यासाठी दोघं नोकरी करणारे लागत. आता कारण सगळंच अं, महागाई वाढलेली आहे. म्हणून पुण्यात जर नोकरी करायची असेल तर मुलाला मुलगी नोकरी करणारी पाहिजे. आपल्या छत्रपती संभाजीनगरला ऍडजस्ट होतं थोडंसं घराची किमती कमी अं, इतर खर्च कमी. जसं पुण्यामध्ये हा आज एक फ्लॅट जरी घ्यायचा ऐंशी नव्वद लाखाचा कमी फ्लॅट भेटत नाही.
पुण्याला जास्त.
मग एकट्याच्या याच्यावर फ्लॅट सगळ्या सगळ्या गोष्टी होत नाही. म्हणून दोघांना नोकरी करणं गरजेचं आहे. आणि तुमचं काय आहे तिथं घरदार सगळ्या गोष्टी.
आमचं घरदार वगैरे. बिलकुल फर्स्ट क्लास.
आणि तुमची ही जी माहिती आहे युट्यूबला इंस्टाला टाकतो काही अडचण नाही. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली त्यावेळेस तुमचा फोटो बायोडाटा मी त्यांना शेअर करणार.